पिंपळनेर पुण्यनगरीत मुस्लिम बांधवांनी घडविले सर्वधर्म समभावाचे दर्शन. पिंपळनेर नगरीत साधू संतांची भूमी असून सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने येथे राहत असतात. मुस्लिम बांधवांचा रमजान असो, हिंदू बांधवांचा दिवाळी असो, पिंपळनेर येथील नागरिक एकमेकांच्या सण मोठ्या उत्साहात सहभागी होत असतात. अशातच चैत्रशुद्ध पौर्णिमा निमित्ताने सप्तशृंगी देवीचे दर्शन घेण्यासाठी खानदेश सह मध्य प्रदेशातील भाविकांची मोठी गर्दी पिंपळनेर शहरामार्गे पायी चालत सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी नांदुरी गडावर जात आहे. या हिंदू भाविक भक्तांसाठी पिंपळनेर शहरातील मुस्लिम बांधवांनी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याकाचे राज्य सचिव अयूब पठाण यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी नांदुरी गडावर पायी जाणाऱ्या भक्तांसाठी थंड एनर्जीच्या बॉटल तसेच थंड पाण्याची बॉटल वाटण्याची सेवा स्वयंस्फूर्तीने करीत असल्याचे चित्र दिसून येत आहे. यावर्षी तपतपत्या उन्हात सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी चैत्रशुद्ध पौर्णिमेला खानदेशातील नांदुरी गडावर पायी चालत भाविक जात आहे. याचाच एक भाग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक राज्य सचिव अयूब पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष उमेर पठाण, अशरफ पठाण, मुशरफ शेख, मुशाहिद शेख, शाहरुख पटेल, शब्बीर पटेल, जुल्फिकार सय्यद, अफान पठाण, असद पठाण, अलीफ पटेल, कैफ शेख, वाईस शेख, नवीद पठाण, नावेद हमीद शेख, साजिद शेख, दानिश पटेल, सलीम पटेल, शकील शेख, अकिल शेख, साहिल शेख, कैफ मुस्ताक शेख यांनी आज पिंपळनेर शहरातील मुस्लिम बांधवांनी सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी नांदुरी गडावर पायी जाणाऱ्या भक्तांसाठी मोफत थंड एनर्जी बॉटल तसेच थंड पाण्याची बॉटल वाटण्याची सामाजिक बांधिलकीची सेवा स्वयंस्फूर्तीने करत असल्याचे सर्व स्तरातून मुस्लिम बांधवाच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले जात आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
चैत्र पौर्णिमानिमित्त गडावर जाणारे, सप्तशृंगी गडावर जाणारे सगळे भाविकांना पिंपळनेर येथे मुस्लिम समाजातर्फे आम्ही थंड पेय बॉटल, शीतपेय याचा एनर्जी ड्रिंकचा इथं छोट्या छोट्या प्रमाणे इथं एक कार्यक्रम ठेवला आहे, ज्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाने आम्हाला हे सगळं कार्यक्रम ठेवले आहेत. गडावर जाण्याच्या प्रसंगी काही भाविकांना उन्हामध्ये आज 42 डिग्री तापमानच्या मध्ये पायी जाणाऱ्या भाविकांना या उष्णतामुळे फार त्रास होतो. यासाठी त्यांच्यासाठी आम्ही सेवाभावी मुस्लिम समाजाकरते एक कार्यक्रम नियोजित थंड पेयाचा कार्यक्रम नियोजन केलेला आहे. आमच्या गावाची ही परंपरा आहे का आम्ही नेहमी मुस्लिम हिंदू, मुस्लिम लोक हिंदू लोकांच्या सणामध्ये जाता और मुस्लिम लोक हिंदू लोकांच्या सणामध्ये येता. ही आमच्या गावाची जुनी परंपरा आहे. ही परंपरा टिकवण्यासाठी आम्ही हे कार्यक्रम आयोजित केला आहे.